चवीसाठी त्यांना चव जरा चांगली येते. हे जे वाटा वाटलं आहे ना मी. नमस्कार, मी आज ही वालाची भाजी बनवणार आहे. भल्या वालाची पाव किलो वाल आहे, त्यासाठी दोन टोमॅटो घेतले, अर्धी कवड खोबऱ्याची, एक कांदा, दोन तीन पाकळ्या लसूण, थोडंसं अद्रक. हे आता वाटायचं आलं, हे वाटप करणार आहे. नंतर ही भाजी फोडणीला देणार आहे. पाव किलो आहेत वाल, त्यासाठी हा फोडणीला कांदा एक कापला आहे, एक बटाटा बारीक कापून घेतला आहे. आधी वाटप वाटून घेतलं. दोन टमाटा आहेत, हे थोडंसं आलं, तीन चार पाकळ्या लसूण, एक कांदा आणि ही अर्धी कवड खोबरे, थोडीशी हळद टाकूया याच्यात वाटपातच. आता हे वाटप वाटून घेतो आधी. हे बघा, आपण तेल तापसं ठेवलं आहे. एक कांदा कापून घेतला आहे फोडणीसाठी. अजून गरम नाही झालं तेल, गरम व्हायला पाहिजे चांगलं. झालं गरम आता तेल. थोडासा लालसर कांदा होऊ द्यायचा. आता आपण हा मसाला टाकून घेऊया. हा तिखट मसाला आहे घरगुती, दोन चमचे. हा काश्मीरी मसाला एक चमचा. हा मॅगी मसाला आहे एक चमचा, तो मी नंतर टाकणार आहे. चवीसाठी त्यांना चव जरा चांगली येते. हे जे वाटाप वाटलं आहे ना मी, जरा याला कढी येऊ दे, म्हणजे वाल टाकायचं त्याच्यात.
समजा ना, हे बघ हा मॅगी मसाला
नंतर का टाकला तो?
त्यानंतर टाकला, फोडणीवर नाही टाकायचा, चविष्ट असतो जरा बाकी मसाले.
हम्म. फोडणीवर जळतो काय तो?
हां, म्हणून फोडणीवर नाही टाकला तो. याला थोडासा कड येऊ दे आता.
चव जाते जळल्यामुळे.
हां, हे वाटप आपलं चांगलं शिजलं आहे आता कढई येऊन. हे बघ, ह्याच्यात आता हे वाल पाव किलो वाल आहे. एक बटाटा मी बारीक कापून घेतला आहे, कारण आमच्याकडे बटाटा जास्त कोण खात नाही. आता हे ओलं वाल आहे ते, म्हणून सोललेलं नाही, सुका आपण भिजवून सोलतो. हे असंच आहे अख्खं वाल. हे बघा, आता मी थोडी गरम मसाल्याची पावडर टाकणार आहे वरून, ते वाटपात नाही टाकली. हे बघा, एक अर्धा चमचा बस. तर आपल्याला हवं तेवढं पाणी ठेवायचं आणि शिजवून घ्यायचं चांगलं. आता पेस्ट मस्त झाली बघा, कशी घट्ट एकदम. आता गरम मसाला आणि मॅगी मसाला मी वरून का टाकला, तेलावर टाकला तर तो जळून जातो. तिखट मसाल्यासारखी ते चव राहत नाही. मागून टाकला की त्याला चव त्याची मस्त येते, गरम मसाला आणि मॅगी मसाला, म्हणून मी ते मागणं टाकलं दोन्ही मसाले. हे बघा, आता आता आपल्याला हवं तेवढे पाणी टाकायचं आणि चांगलं वाल शिजवून घ्यायचं. शि बटाटाना वाल शिजेपर्यंत आता झाकण ठेवायचं वरती. हे बघा, आपली भाजी शिजते. नाही टाकलं ना तर आपण मीठ टाकून घेऊया, चवीपुरतं मीठ टाकायचं. तर परत एकदा <clears throat> झाकण ठेवून शिजवायचं चांगले, अजून शिजायला लागेल वाल. हां, हे बघा आपली भाजी तयार झाली आता, शिजली, मस्त रशेदार भाजी केली आहे. अशी तुम्ही करून बघा ओल्या वालाची भाजी, आणि व्हिडिओ बघा ना कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. हे बघा आपली भाजी वालाची तयार झाली. अशी भाजी बनवा तुम्ही आणि मला कशी झाली ती कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. चला पुढं भेटूया दुसऱ्या व्हिडिओ.